झालं आता जेवण, पटापट करून घेतलं जेवण. वातावरण मस्त झालं आता, पाण्याचं वातावरण बनलं, थंडीगार हवा सुटली, आभाळ गरजू राहिलं. आता दाखवतो मी तुम्हाला काय काय जमा केलं मी निंदतानी. ओवा लावला, शेंगा जमा केल्या, करुटले जमा केले. हे पा, हे उडदाच्या शेंगा जमा केल्या झाडाच्या, करुटले आणले.
ते पाण्याची कॅन आण ना तिकडे.
चला फटाफट चला.
चला, तेवढं 2-2 तास घेत चाललो, जाऊ ना घरी मग.
काय तर घरी नेतात का दादा तेवढे 2-2 तास
मग आपले पुरत नाही, मामाचे पुरतात, आपण मागं पडतो दोघी बी.
माय पुरतात, तुझेच नाही पुरत.
ते पाणी आण जा.
हो, आणतो जाय. हे डबे असेच ठेवू का ते?
लावून ठेवलं, थैलीत ठेवून द्या. ते करुटल्याचं गटोडं बांधून ठेवून द्या.
म्हणजे मी मागून येऊ राहिली म्हणून मला सगळा पसारा आवरा लागते का? अरे बापा रे. दादा न रुपा गेले निंद्याले. आता मी जेवली, जराशी सुस्ती येऊ राहिली मले. सुस्ती करून काय नाही. वरून आभाळ गरजू राहिलं, लय आभाळ आलं, अंधार पडला सगळा, हवा सुटली, थंडीगार हवा आहे. पण तेवढे आमचे 6 तास राहिले, तेवढे निंदून घेतो. आणि चला आता मस्तपैकी जेवण केलं, पसारा आवरून ठेवला. हे पा थैली, डब्बा सगळं ठेवलं वर. हे आमच्या वावरात कुत्रे असे बसतात, कुत्रे असे बसतात बसतात, खाली पसारा ठेवला की मग त्यात भाकर असो, डब्बा असो, काही असो, घेऊन पळतात. त्यासाठी मग सगळा पसारा ठेवला वर. चाललो आता निंद्याले. आभाळ तर आलं, पण पाणी गरजू राहिलं, पण पाणी आल्याशिवाय काही सुट्टी नाही देत दादा. चला मग आता निंद्याले. कॅन घेऊन जातो तिकडेच, तहान लागली तर पाणी प्यायले. धर ना माय, घे ना खिशात ओवा. येईन तर येईन कसा बी. हा? बखई आली की खिशात घेऊन ठेवा, मग जागीच टाकल्या जाते. आता बखई जागा आली की लावतो म्हणते रुपा, घेतो म्हणते ओवा. आणि मला लावायचाच आहे बाबा, घेतो मी, लावतो.
ते डोंबड्याबाईचं वावर झालं का नाही?
कोणची डोंबडी बाई हो? हा?
हे नाव
<laughs> काय अजून बाई, काही सांगतही नाहीत ते झालं का नाही निंदणं. आता आपापल्या परीनं बाया नाही सापडत तर कोणी निंदतेच.
हे ओव्याचं लयच खाली. पुढे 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 फेका लागते निरा. पुंजे काही उचला मग, एवढा अभाय गरजू राहिला तर. सकाळ सकाळ लागत नाही मग ते पाण्यानं. निघीन मग आपला ओवा. पाणी आलं की निघते की नाही? सारा हातात घ्या लागत, चपला कपडे वले होता, चालता येत नाही रस्त्यानं बरोबर. पहा किती आबा गरजू राहिलं. दादा, आ दादा, पाणी येऊ राहिलं. आता नाही थांबत हे, चाला झाडाखाली. आलं आलं आलं, टप्पा टप पडू राहिलं पाणी. हे पहा किती पाणी येऊ राहिलं. जेवण करून फक्त आम्ही तासावर गेलो, एक एक आऊळ नेलं पुढे आणि पाणी चालू झालं. झालं, मुठा उचलायच्या राहिल्या आणि निंदा नाही राहिलं. दादाला म्हणलं पहिले मुठा उचलून घ्या, तर दादानं नाही ऐकलं. आता ते डबल मुठा लागतात. एवढं पाणी आलं आज. घरी जाणे मुश्किल होते वाटते आता. आलं पाणी लय जोरात, लय मोठे मोठे थेंब आले होते. आम्ही थांबलो होती खोपडीजवळ, खोपडीले कुलूप लावेल आहे या. आमच्या वावराच्या शेजारीच खोपडी आहे. आमच्या खोपडीत जायला लय टाइम लागला असता, त्यांना लोक आम्ही झालो असतो वले. हे पहा रुपा कशी उभी आहे. दादा दाखवतो तुम्हाला. दादा काय झालं? काय झालं? चप्पल सटकली तर आली.
चप्पल सटकली.
हे पहा दादा, वले व्हायच्या धाकानं कसे लपले. लय अंधारून आलं, लय आभाळ आहे. आम्ही टीनाखाली उभा आहो, ते खोपडीले कुलूप लावेल आहे. पण हे समोर थोडे टीन आहेत, याच्या खाली उभं आहो आम्ही. आता काही पाणी थांबत नाही. चला तर मग आम्ही चाललो घरी. बाय. हे पहा शेतकरी मित्रांनो, एवढं पाणी आलं आज. अर्ध्या घंट्यात एवढं पाणी आलं, पाट वाहायला लागले. आम्ही खोपडीत होतो म्हणून वलं नाही झालो. पहा धबधबा. एवढं पाणी आलं आज. फक्त अर्ध्या घंट्यात.
पाय धुवून घेतो स्वच्छ. चला घरी. अरे पा पोहोचलो आम्ही शेतकरी मित्र हो घरी. डबल पाणी झालं चालू. चला आता कोणाचे कपडे भरले, कोणाचे काय.
अर्ध तू घे, अर्ध चिंटू. तू घे रुपा. होय, हे लय उशिरा घुसते नानी.
पाणी आलं म्हणून आईले माहीत पडलं. आईनं पाणी तपून ठेवलं चुलीवर. रुपा चालली आता आंघोळीले, कारण मला लय उशीर लागते आंघोळीले, म्हणून आज पहिले रुपा जाणार आहे आंघोळ करायला. चला मग, बाय.